महाराष्ट्राच्या राजकारणात एक वाक्य पुरेसं असतं वादळ उठवायला. कालच्या दसरा मेळाव्यात उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी असे शब्द टाकले की लोकांच्या मनात प्रश्न निर्माण झाले. हिंदुत्व आमच्याकडे शिकवायला आधी तुमच्या झेंड्यातलं हिरवं काढा. लोकसभा निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेंची सावली सुद्धा त्यांना सोडून जाईल. आणि रामदास कदमांचं धक्कादायक विधान, बाळासाहेब ठाकरेंची बॉडी मातोश्रीवर 2 दिवस का ठेवली होती? हे नेमकं काय घडलं? कोण कुणाला काय बोललं? आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुढचा डाव या विधानांनी कसा बदलणार आहे? चला जाणून घेऊया एका नाट्यमय पद्धतीने. नमस्कार, मी रवी, Unfiltered Maharashtra Official तुमचं स्वागत आहे. दसरा मेळावा 2025, उद्धव विरुद्ध शिंदे, वाक्य जी महाराष्ट्र हलवून गेली. आज आपण फक्त भाषणाचे मुद्देच नाही, तर त्या शब्दांचा मागचा अर्थ, ड्रामा, सस्पेन्स आणि महाराष्ट्राच्या भविष्यातील परिणाम याबद्दल बोलणार आहोत. उद्धव ठाकरेची सुरुवात, थेट वार. उद्धव ठाकरेच्या दसरा मेळाव्याची सुरुवात जशी झाली तशीच वातावरणात ऊर्जा भरली. ते म्हणाले, हिंदुत्व आम्हाला शिकवायला येण्याआधी आधी तुमच्या झेंड्यातलं हिरवं काढा. हे विधान थेट भाजपकडे होतं. त्याच्या भगव्या झेंड्यातील हिरव्या पट्टीवर थेट वार. त्यामुळे सभा थेट टाळ्यांच्या कडकडात दुमदुमली. यानंतर उद्धवांनी आणखी एक वाक्य टाकलं. मराठीत सांगायचं झालं तर भाजप म्हणजे जणू अमिबाच, कधीही कुठेही फॉर्म बदलणारा, कोणासोबतही हात मिळवणी करणारा. हे शब्द जणू तलवारीसारख्या धारदारच होते. शिंदेंचा पलटवार, सावलीचं राजकारण. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांनीही जबरदस्त पलटवार केला. त्यांनी थेट उद्धवांच्यावर निशाणा साधला आणि म्हणाले, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर उद्धव ठाकरेची सावलीही त्यांच्यासोबत जाणार नाही. शब्दांनीच उद्धवांच्या लोकप्रियतेवर वार केला. सभागृहात त्यावरही जोरदार हशा आणि टाळ्यांचा गडगडाट झाला. त्यांनी अजून एक वाक्य टाकलं, मी अहंकाराने चालणारा किंवा घरून फेसबुक लाईव्ह करणारा नेता नाही. इथे थेट टीका होती उद्धवांच्या घर बसल्या फेसबुक लाईव्ह स्टाईलवर. पण खऱ्या अर्थाने वादळ उठलं ते रामदास कदमांच्या शब्दांनी. त्यांनी मायक्रोफोनवर थेट प्रश्न विचारला, बाळासाहेब ठाकरेंची बॉडी मातोश्रीवर 2 दिवस का ठेवली होती? सभागृहात एक क्षण शॉक पसरला. लोकांनी डोकं खाजवायला सुरुवात केली. हा प्रश्न म्हणजे थेट उद्धवांच्या आणि मातोश्रीवर शंका निर्माण करणारा होता. राजकारणात अशा प्रकारचे वैयक्तिक प्रश्न विचारणे म्हणजे जणू चकमक पेटवणे. काही समर्थकांनी टाळ्या वाजवल्या तर अनेकांनी डोळे मोठे करून आश्चर्य व्यक्त केले. संजय राऊतांनी मागे हटायचं नाव घेतलं नाही, पण त्यांनी भाषणात उपवास टाकला. ते काही नेते असे आहेत जे फक्त माईक समोर आले की बोलतात, बाकी कुठेही आवाज निघत नाही. हा टोला शिंदे गटातील एका नेत्याला उद्देशून होता. राऊतांची हीच शैली लोकांना आवडते, चिमटे काढून कटाक्ष टाकून सभागृहात हशा निर्माण करणे. गुलाबराव पाटील यांनीही उघडपणे सांगितलं, आम्ही खरे शिवसैनिक आहोत, आम्ही नकली नाही. त्यांनी शिंदे गटाच्या लोकांना थेट आव्हान दिलं, जय महाराष्ट्र, शिवसेना जिंदाबाद अशा घोषणांनी सभा भरली होती. आता विचार करा मंडळी, एका बाजूला उद्धव ठाकरेचं अमिबावरचं भाषण आणि दुसऱ्या बाजूला शिंदेचं सावलीवरचं विधान, रामदास कदमांचा धक्कादायक प्रश्न आणि राऊत गुलाबराव यांचे टोमणे, या सगळ्यांनी महाराष्ट्रातली राजकीय हवा अधिक तापवली आहे. प्रश्न असा आहे की या शब्दयुद्धानंतर पुढचा राजकीय डाव कोण जिंकेल? लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये याचा फायदा कोणाला होणार आणि खरी शिवसेना कोणाची आहे, हा प्रश्न पुन्हा जिवंत होणार का? कालच्या दसरा मेळाव्यातील ही शब्दयुद्ध म्हणजे फक्त भाषण नव्हतं, ती होती महाराष्ट्राच्या भविष्यातील राजकीय समीकरणांची झलक. उद्धवांचे आक्रमक डायलॉग्स, शिंदेचे पलटवार, राऊतांचे टोमणे, कदमांचा धक्कादायक प्रश्न, हे सगळं एकत्र पाहिलं की वाटतंय पुढचं राजकारण अजून अधिक तापणार आहे. आपल्या मते या सगळ्यात कोणाचं विधान जास्त प्रभावी होतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.